पीओपीच्या गणेश मूर्तींसंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. पीओपीच्या छोट्या मूर्तींचा प्रश्न आता मिटलेला आहे. पीओपीच्या छोट्या मूर्ती बनवण्यावरती आणि विक्रीसाठी बंदी नसणार आहे. मात्र या मूर्तींचं समुद्रामध्ये विसर्जन करण्यास मुंबई उच्च न्यायालयाची मनाई आहे. छोट्या मूर्तींबाबत भूमिका स्पष्ट करण्याचे राज्य सरकारला आदेश देखील देण्यात आलेले आहेत. भूमिका स्पष्ट करण्यासाठी राज्य सरकारला 3 आठवड्यांची वेळ देखील देण्यात आलेली आहे. आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. पीओपीच्या छोट्या मूर्तींचा प्रश्न आता मिटलेला आहे. पीओपीच्या छोट्या मूर्ती बनवण्यास आणि विक्रीस बंदी नसणार आहे. मात्र या मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यास मुंबई उच्च न्यायालयाची मनाई आहे. मोठ्या मूर्तींबाबत भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश कोर्टानं आता राज्य सरकारला दिलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, कोर्टानं नेमका काय निर्णय दिलाय, काय काय आदेश दिलेत?
नक्की आपण पाहिलं तर गणेशोत्सव हा जवळ येत आहे आणि त्यापूर्वी पीओपी मूर्तींच्या संदर्भात याचिका आहे ती हायकोर्टात दाखल होती आणि याच मध्ये पीओपी मूर्त्या बनवायच्या की नाहीत आणि जर बनवल्या तर त्यांना कशा प्रकारे विसर्जित करण्यासाठी परवानगी मिळते या संपूर्ण गोष्टीसाठी जी याचिका आहे ती हायकोर्टामध्ये होती. आज महत्वाची सुनावणी पार पडली, त्याच्यामध्ये कोर्टाने महत्वाचा निर्णय दिलेला आहे. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे लहान मूर्त्या आहेत पीओपीच्या त्या बनवण्यासाठी काही हरकत नाही, परंतु त्या विसर्जित करण्यासाठी तुम्हाला कृत्रिम तलावाचा उपयोग आहे तो करावा लागणार आहे. कुठेही नैसर्गिकरित्या त्याचं विसर्जित आहे ते करता येणार नाहीये. हा लहान मूर्त्यांसंदर्भातला जो निर्णय आहे तो झाला, परंतु मोठ्या मूर्त्यांसंदर्भात जर विचार केला तर जे मोठ्या मूर्त्या असतात त्या समुद्रामध्येच नेऊन नैसर्गिकरित्या ज्या विसर्जित आहेत त्या केल्या जातात. त्यामुळे आता गणेश मंडळांच्या पुढे हा प्रश्नचिन्ह आहे की याच्यावरती मुंबई महानगरपालिका असेल किंवा राज्य सरकार असेल कशा प्रकारे निर्णय घेते आणि या मोठ्या मूर्त्या विसर्जित करण्यासंदर्भात काय एक गाईडलाईन आहे ते जारी होणार आहे. या संदर्भातली पुढची सुनावणी आहे ती 30 जून रोजी ठेवण्यात आलेली आहे आणि त्यावेळी राज्य सरकारला आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे 30 जून ही देखील महत्वाची तारीख आहे ज्या ठिकाणी पीओपी मूर्त्यांसंदर्भातला जो प्रश्न आहे तो मार्गी लागू शकतो, परंतु छोट्या मूर्तींसाठी तर हा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे. जो प्रलंबित प्रश्न आहे तो मोठ्या मूर्तींसंदर्भातला आहे. यामुळे आता गणेशोत्सव मंडळ देखील कशा प्रकारे विचार करतात आणि काय निर्णय घेतात हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
अगदी निखिल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.